देवीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणीची कथा चित्रात्मक वर्णनानुसार देवी ब्रह्मचारिणी हातात जपमाला धारण करतात आणि त्या पांढऱ्या रंगाची साडी परिधान करतात या दिवशी देवी ब्रह्मचारिणीच्या मूर्तीवर चमेलीचं फुल अर्पण करावं कारण हे देवी ब्रह्मचारिणीचं आवडतं फुल आहे ब्रह्मचारिणीची कथा पौराणिक कथेनुसार ब्रह्मचारिणी माता तिच्या पूर्वजन्मात हिमालय राजाची मुलगी म्हणून जन्माला आली मोठ्या झाल्यावर देवीने नारदजींच्या उपदेशाने भगवान शिवशंकर यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तप केले या तपश्चर्येमुळे त्यांना ब्रह्मचारिणी असे नाव पडले त्यांनी एक हजार वर्षापर्यंत फळे आणि फुले खाल्ली आणि फक्त जमिनीवर बसून शंभर वर्षे तपश्चर्या केली शंकराला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी देवीने कडक व्रत केले मोकळ्या आकाशाखाली पाऊस आणि उन्हाचा तीव्र त्रास सहन करावा लागला तीन हजार वर्षे आईने बेलाच्या झाडावरून कळून पडलेली सुकलेली पाने खाऊन भोलेनाथाची पूजा केली नंतर आईने वाळलेली बेलाची खाणे खाणेही बंद केले या कारणास्तव त्यांचे नाव अपर्णा पडले देवीने अनेक हजार वर्षे निर्जल आणि उपाशी राहून कठोर तप केले कठोर तपस्येमुळे देवीचे शरीर पूर्णपणे कोरडे पडले मग देवता ऋषीमुनींनी ब्रह्मचारिणी मातेच्या तपश्चर्याचे कौतुक करत सांगितले की हे आई जगात अशी कठोर तपश्चर्या कोणीही करू शकत नाही अशी तपश्चर्या फक्त तुम्हीच करू शकता तुमच्या या तपस्येमुळे तुम्हाला भोलेनाथ नक्कीच पतीच्या रूपात प्राप्त होतील हे ऐकून ब्रह्मचारिणीने तपश्चर्या करणे थांबवले आणि त्या पुन्हा वडिलांच्या घरी परतल्या तिथे गेल्यानंतर काही दिवसांनी देवीला शिवशंकर पती म्हणून प्राप्त झाले